नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy च्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये आपण डूचे इंग्रजीतील महत्त्व याविषयी आपण आज अभ्यास करणार आहोत. पहा, डू एक असं महत्त्वाचा एक शब्द आहे इंग्रजीमध्ये, त्याशिवाय तुमची काही वाक्यरचना बनणार पण नाही आणि तुम्हाला बनवता येणार पण नाही. बघा काय आहे डूचा रोल आपल्या इंग्रजीतल्या वाक्यरचनांमध्ये, हेच आपण पाहूयात. प्रथम सर्वप्रथम डू हे काय आहे तुमचं क्रियापद, म्हणजेच काय वर्ब. मग त्याचे तीन फॉर्म आहेत. पहिला आहे डू, नंतर आहे Did आणि नंतर आहे डन. ओके, ह्याचा अर्थ होतो करणे. फर्स्ट, सेकंड आणि थर्ड, आणि याला I N G लावल्यानंतर डुईंग. आलं लक्षात? सर्वप्रथम त्याचा अर्थ काय, क्रियापद म्हणून. ओके, क्रियापद म्हणून त्याचा अर्थ काय होतो, करणे. हा एक अर्थ तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. बघा, हे झालं क्रियापद म्हणून. आता ह्याचा जो वापर आहे तो काळांमध्ये, बघा लक्षात ठेवा, कन्फ्युजन करून घ्यायचं नाही. आता जो काळ आहे तुमचा तो आहे सिंपल प्रेझेंट टेन्स. बघा लक्ष द्या मित्रांनो, सिंपल प्रेझेंट टेन्स. आता सिंपल प्रेझेंट टेन्स मध्ये डायरेक्टली I नंतर डू असेल आणि नंतर एखादा ऑब्जेक्ट असेल, I do this work, म्हणजे काय झालं की मी काम करतो, बरोबर. ज्यावेळेस तुम्ही सिंपल प्रेझेंट टेन्स निगेटिव्ह बनवता तर मग त्याचं सूत्र काय, subject plus do oblique does आणि नंतर काय येतं not plus V one plus object. बघा हीच वाक्यरचना, I do not work, sorry I do not do this work, बरोबर, म्हणजे मी हे काम करत नाही. आता इथं डू हे, हे डू हे आणि Does काय म्हणून वापरलेले, टू बीचं रूप म्हणून. काय, टू बीचे रूप म्हणून, लक्षात ठेवायचं, गडबडून जायचं नाही. ओके, आलं लक्षात? जर ह्याच्यानंतर do not do, do not नंतर परत डू आलं, नाही गडबडायचं, कारण की इथं हा डू काय प्ले करतोय रोल, टू बीचं रूप म्हणजे सहाय्यकारी क्रियापदाचं. बघा आता इथं डू आहे आणि इथं Does आहे, लक्षात ठेवायचं. ज्यावेळेस I, we, you आणि दे हे जेव्हा कर्ते असतील त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचे, do not. Okay, आणि ही, शी, इट आणि नेम असेल तर Does not. आलं लक्षात? हे लक्षात ठेवा, हे पाठच करून ठेवा, त्याशिवाय तुम्हाला हे म्हणजे तुमची गडबड होणार नाही, राईट? नाहीतर तुम्ही I does not आणि you does not चुकीचं होऊन जाईल. ओके, हे पाठ करून ठेवा. ज्यावेळेस तुम्हाला निगेटिव्ह करायचं असेल तर सेम ह्या do डजचा वापर तुम्हाला करायचा आहे. फक्त काय की डू आणि Does हे सुरुवातीला येणार. फक्त लक्षात ठेवायचं काय, सिम्पल प्रेझेंट टेन्स मध्ये निगेटिव्ह आणि व्हर्बल क्वेश्चन आणि डब्ल्यू एच करताना तुम्हाला काय करायचंय, टू बी स्वरूप डू आणि Does वापरायचं आहे. लक्षात ठेवा, इथं ते काय रोल प्ले करतं, फक्त टू बी स्वरूप म्हणून. हा लक्षात. आता हे लक्षात आलं तुमच्या? ओके, ह्याच्यानंतरचा आहे simple past tense. आता simple past tense मध्ये तुम्हाला do Does नाही वापरायचं. काय तुम्हाला simple past tense मध्ये do Does नाही वापरायचं, तिथं काय वापरायचं तुम्हाला, Did. बघा सूत्र पाहूयाचं आधी, subject plus V two plus object. बघा I did काय this work. आता याचं निगेटिव्ह करायचंय, घ्या subject did not plus V one plus object, बरोबर. आता हेच वाक्य तुम्हाला काय करायचंय निगेटिव्ह मध्ये. बघा I did not do this work, म्हणजे मी हे काम केलं नाही. बघा आता हे तर Did हे काय अर्थाने वापरलेले, टू बीचं रूप म्हणून. जसे की आपण am is are was were वापरतो वाक्यरचनेमध्ये, जसं की बघा I am here, जे ॲम वापरलेले तोच रोल हा Did आणि do Does play करतात, पण कुठल्या काळांमध्ये, एक सिम्पल पास्ट आणि दुसरा आहे सिम्पल प्रेझेंट टेन्स मध्ये. सेम निगेटिव्ह, व्हर्बल आणि डब्ल्यू एच क्वेश्चन बनवताना simple past tense तुम्हाला काय करायचं, टू बी रूप म्हणून Did घ्यायचंय. ओके, हे लक्षात ठेवा. हा लक्षात लिहून घ्या वाटलंच तर. बघा आता ह्याच्यानंतरचा जो आहे तो जो कन्सेप्ट आहे तुमचा वाक्यांच्या प्रकारातला आहे. बघा वाक्यांचे प्रकार किती आहेत, चार. किती? चार. पहिला आहे तुमचं ॲसर्टिव्ह, दुसरा आहे इंट्रागेटिव्ह, तिसरा आहे इम्पेरेटिव्ह आणि चौथा आहे तुमचं काय? एक्सक्लेमेटरी. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला डूचा वापर कुठे येणार आहे? इम्पेरेटिव्ह मध्ये. बघा, इम्पेरेटिव्ह वाक्यरचना काय असते? तुम्हाला क्रियापदाने सुरुवात करायची असते. क्रियापद म्हणजे काय? गो there म्हणजे तिकडे जा. बघा, तिकडे जा. आता ह्याच तुम्हाला काय करायचंय? निगेटिव्ह. मग निगेटिव्ह करताना फक्त तुम्हाला काय करायचंय? डोंटचा वापर करायचा आहे. काय? Don't go there. काय? Don't go there. पण कुठल्या वाक्याच्या प्रकारामध्ये? इम्पेरेटिव्ह सेंटेन्स, म्हणजेच आज्ञार्थिक वाक्याचं ज्यावेळेस तुम्हाला निगेटिव्ह करायचं असतं त्यावेळेस तुम्हाला डोंट, म्हणजे इथं काय झालं, तुमचा डूचा वापर झालेला आहे. आलं लक्षात? पण तिथं Does नाही येणार, फक्त डोंट येणार. त्या वाक्याची सुरुवाती नेहमी डोंटने होणार. ओके, आता ह्याच्यानंतरचा तो कन्सेप्ट आहे तुमचा, त्यानंतरचा आहे हॅव आणि हॅज टू. बरोबर. बघा, ह्याचं सूत्र आधी समजून घ्या. सब्जेक्ट have आणि has to plus V one plus object. आता ह्याचं तुम्हाला निगेटिव्ह करताना काय वापरायचंय? Do आणि Does. काय? Do आणि Does. काय करताना? निगेटिव्ह, वर्बल आणि डब्ल्यू एच करताना काय वापरायचं तुम्हाला? Do आणि Does. बघा सूत्र बघा, याचं समजून घ्या. Subject plus do oblique does, नंतर आहे सॉरी इथं not, not have to, नंतर plus V one plus object. बघा इथं काय झालं? Do Does आलं. आलं लक्षात? इथं तुम्हाला हॅवचं हॅज नाही करायचंय, फक्त चेंजेस काय करायचे? Do मध्ये चेंजेस करायचे. ज्यावेळेस बघा तुम्हाला आता लिहून दिलं होतं I we you दे असताना काय वापरायचंय? Do. आणि ही शी it name असताना काय वापरायचंय? Does. आलं लक्षात? बघा इथं पण तुमचा डूच इथं रोल प्ले काय करते? टू बी स्वरूप म्हणून. आता त्याच्यानंतर आहे बघा तुमचं काय? Had to. काय? Had to. आता हॅड टू पण काय आहे तुमचं एक मॉडल ऑक्झिलरी वर्ब आहे, हॅड टू आणि have to. बघा ह्याचं पण सेम निगेटिव्ह करताना तुम्हाला काय वापरायचंय? Did not Have to plus V one plus object. आता बघा इथं did आले त्याच्यानंतर have to, confusion करून घ्यायचं नाही. जेव्हा do आणि Does येईल तेव्हा समजायचं की ते हॅव आणि हॅज टू आहे. आणि ज्यावेळेस Did नंतर बघा पहिला शब्द काय Did आलं आणि त्याच्यानंतर have to आलं तर मग समजायचं की ते तुमचं काय आहे हॅड टू. आलं लक्षात? त्याच्यामध्ये पण सेम निगेटिव्ह वर्बल आणि डब्ल्यू एच करताना तुम्हाला काय वापरायचंय Did. Okay, आलं लक्षात? काय डाऊट? No doubt. काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आता ह्याच्यानंतरचा जो कन्सेप्ट आहे तो आहे खूप छान आहे, तुम्हाला खूप आवडेल. बघा ज्यावेळेस तुम्हाला सॉरी विनंती नाही, विनंती नाही, विनंतीसाठी नाही, ज्यावेळेस तुम्हाला क्रियापदावर क्रियापदावर जोर देण्यासाठी किंवा काय आग्रह करण्यासाठी काय केला जातो, डूचा वापर केला जातो. काय do, डूचा वापर करतात. बघा कसं, बघा do come हे एक वर्ब आहे आणि हा एक वर्ब आहे. हे तर डूचा अर्थ काय झालाय की ह्याच्यावर तुम्हाला जोर दिलाय, कशावर, कमवर, की तुम्ही नक्की या, अवश्य या, जरूर या. आलं लक्षात? त्यावेळेस काय झाले तुम्हाला इथे डूचा वापर त्या अर्थाने वापरायला काय जोर देण्यासाठी. आता इथं कमच्या ऐवजी तुम्ही विजिट लिहिलं. ओके, do visit म्हणजे काय, नक्की भेट द्या, अवश्य भेट द्या, जरूर भेट द्या. त्याच्यानंतर तुम्ही काय केलं, do invite म्हणजे नक्की आमंत्रण द्या, जरूर आमंत्रण द्या. म्हणजेच काय की तुम्हाला ह्या डू नंतर तुम्ही जे कुठलं पण वर्ब वापरणार त्याला तुम्ही काय करताय, त्याच्यावर जोर देताय किंवा आग्रह करताय किंवा त्या क्रियापदाला काय जोर देऊन बोलताय. आलं लक्षात? हा एक कन्सेप्ट आहे. आता ह्याच्यानंतरचा आहे शेवटचा, बघा लिहून घ्या वाटलंच तर हे. ह्याच्यानंतर बघा तुम्ही यूज टू हा ग्रॅमॅटिकल प्रोग्राम तुम्ही पाहिला असेल, ह्याचा अर्थ आहे करत असे, जात असे असा अर्थ आहे. ह्याचा यावेळेस तुम्ही निगेटिव्ह करता त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचंय, काय वापरायचंय तुम्हाला, Did not. बघा, subject did not plus use to plus V one plus object. लक्षात आलं? Did नंतर यूज आणि नंतर टू, मग समजायचं की ते यूज टू आहे, यूज टूचं निगेटिव्ह आहे. बघा, बरेच कन्सेप्ट यात क्लिअर करून दिले. हे बारीकीने पहा. पहा म्हणजे काय की लिहून घ्या आणि त्याचा सराव करा, वाक्यरचना बनवा आणि काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि हा पुढील सेशनमध्ये असाच एक प्रकार घेऊन येऊ. तर तोपर्यंत मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.